काय हो संध्याबाई, किती हे तुम्ही टेन्शन घेताय? काय करू म्हणजे? तुम्हाला मी सांगितलं होतं ना मागे, कुणाच्याच मध्ये पडू नका, त्यांना त्यांचा संसार करू दे, तुम्ही कोणामध्ये काही बोलू नका. कसं म्हणजे? तुम्ही जर त्यांना धडे शिकवायला गेलात तर तुमच्या पदरामध्ये फक्त दुःखच येणार. खरंच सांगते मी तुम्हाला. मला बघा बरं, मी कधीच त्या दोघांच्या मध्ये पडत नाही. काय चाललंय काय नाही बघतच नाही बघा, कोणाचंच मी टेन्शन घेत नाही. मी भली आणि मीच भली. तुम्ही पण तसं वागा ना. असं कसं वागता येत नाही? प्रत्येक वेळी जर तुम्ही त्यांच्यामध्ये मध्ये मध्ये केलं तर वाटेला तुमच्या दुःखच येणार ना. कसं वागू म्हणजे? हो, मस्तपैकी खायचं प्यायचं, आपल्याला पाहिजे तिकडे मस्त फिरून यायचं आणि आराम करायचा आपण, बस. कुणाला काही सल्ले द्यायचे नाही. <laughs> खरं सांगते बघा मी, अजिबात कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही. आपण आणि आपण बस. आपलं आता वय काय आहे माहिती नाही तुम्हाला. मग ह्या वयामध्ये फक्त आपण समाधानी कसं राहता येईल ते बघायचं. बरं हो संध्याबाई, लोणावळ्याला सहल चालली आहे हो, येता का तुम्ही? हां, का बरं? परत तुम्ही टेन्शन घेतलं? तुम्हाला मी आत्ताच सांगितलं ना, कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, मस्त आपलं एन्जॉय करायचा. ते काय नाही, तुम्ही माझ्याबरोबर लोणावळ्याला फिरायला येताय.